नमस्कार, आज आपण झणझणीत मसाला dodka बनवूया. त्यासाठी आपण पहिल्यांदा मिक्सरच्या भांड्यात मसाला बारीक करून घेऊया. तर खोबऱ्याचे काप भांड्यात टाकलेत, नंतर लसणाच्या पाकळ्या टाकलेत, भाजलेले शेंगदाणे टाकलेत, कोथिंबीर टाकले, चवीपुरतं लाल तिखट, चवीपुरतं काळं तिखट, नंतर चवीपुरतं मीठ टाकूया आणि झाकण लावून मिक्सरवरती फिरवून घेऊया. तर मिक्सरवरती फिरवून घेतलेत. आपण दोडक्याच्या शिरा काढून घेऊया आणि त्याच्या फोडी करून घेऊया. तर फोडी करून घेतलेत, एवढ्याशा शिरा निघालेत. आता आपण ह्यात पातेल्यात घालूया आणि पाणी ओतून धुवून घेऊया फोडी आणि एका प्लेटमध्ये ठेवूया. नंतर ह्यात आपण मसाला घालूया सगळा. त्यात थोडंसं पाणी घालून मिक्स करून घेऊया. गॅस चालू करून त्यावर मी पातेलं ठेवले, त्यात तेल ओतले. तेल गरम झालं की मोहरी जिरे टाकले. नंतर चांगले मिक्स करून घ्यायचं आणि सगळं हे dodka आपण त्या तेलात सोडूया. सगळा घालूया त्यात, पूर्ण मसाला दोडक्याला लागला पाहिजे. नंतर मसाला पण त्यात सगळा ओतूया. ताटात थोडंसं पाणी घालून ते पण त्यात घालूया. चमच्याने हलवून थोडा नंतर आपण आता हे पातेलं आपण कुकरमध्ये पाणी ओतून ठेवूया. झाकण लावून तीन शिट्ट्या करून घेऊया. नंतर थंड झाल्यानंतर आपण हे झाकण उघडूया. तर झाकण आपण आता काढूया. तर ताट काढूया, नंतर पातेलं काढून घेऊया. तर मस्त असा आपला मसाला dodka तयार झाला आहे. आता आपण शिजले का बघूया. तर मस्त असा शिजला आहे. आता आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. करायला सोपा आणि खायला टेस्टी असा मसाला dodka साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही झटपट करू शकता. नक्की ट्राय करून पहा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.